महाड नगरपालिका निवडणुकीनंतर शिंदेंचे मंत्री भरत गोगावले यांचे फरार झालेले सुपुत्र आता तब्बल एकावन्न दिवसांनंतर अवतरले आहेत. काल न्यायालयानं दिलेल्या अखेरच्या दणक्यानंतर हे गोगावलेंचे सुपुत्र अखेर पोलिसांना शरण आलेत. पण ते एकावन्न दिवस नेमके कुठे होते, सरकारला सापडलेच नाहीत, अशा नेमक्या कुठल्या जागी ते लपले होते आणि कोर्टानं याविषयी नेमकं काय काय म्हटलं आणि यापुढे नेमकं काय काय होणार आहे, सगळं पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर रायगड जिल्ह्यातील महाड नगरपालिका निवडणुकीमध्ये झालेल्या राड्यानंतर शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री भरत गोगावलेंचे पसार झालेले पुत्र विकास गोगावले अखेर पोलिसांना शरण आले. हेच विकास गोगावले गेले एकावन्न दिवस राज्यातील पोलिसांना सापडतच नव्हते. पण काल उच्च न्यायालयानं दिलेल्या दणक्यानंतर विकास गोगावले पटकन अवतरले. विकास गोगावले तब्बल एकावन्न दिवस सापडले नाहीत म्हणून कालच उच्च न्यायालयानं राज्य सरकारवर कठोर शब्दामध्ये ताशेरे ओढले. राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था आहे की नाही, मुख्यमंत्री या प्रश्नी गप्प का आहेत, हे एवढे हतबल का झाले आहेत आणि ते आपल्याच मंत्र्यांविरोधात बोलू का शकत नाहीयेत? मंत्र्यांचे पसार झालेले पुत्र गुन्हा करून मोकाट फिरतात आणि मंत्र्यांच्या संपर्कात राहतात, मात्र पोलिसांना सापडत नाहीत, अशा शब्दामध्ये उच्च न्यायालयानं सरकार आणि मुख्यमंत्र्यांवर अर्थात गृहमंत्री जे आहेत राज्याचे त्यांच्यावर ताशेरे ओढले. त्यानंतर विकास गोगावले पोलिसांसमोर चटकन हजर झाले. पण इतके दिवस पसार झालेल्या काळामध्ये ते नेमके कुठे होते, ते कुणाच्या संपर्कात होते, काय करत होते, त्यांना कोण मदत करत होतं आदी प्रश्नांमुळे आता आगामी काळामध्ये राजकीय आणि कायदेशीर अडचणी आणि वाद वाढणार आहे. फक्त विकास गोगावले यांचा नव्हे तर त्यांचे वडील आणि मंत्री भरत गोगावले यांचं सुद्धा याच्यामध्ये अडचणी ज्या आहेत त्या वाढणार आहेत. महाड नगरपालिका निवडणुकीमध्ये दोन डिसेंबरला मतदानाच्या दिवशी एक मोठा राडा झाला, तुम्हाला माहिती असेल. एकनाथ शिंदेंची shivsena आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या या दोन्ही गटांमध्ये तुफान हाणामारी झाली आणि आपल्याला गोगावले आणि तटकरे यांचा इथला सगळा वाद माहिती आहे, त्यामुळे सातत्याने इथं हे सगळं घडतच असतं. माजी आमदार माणिक जगतापांचे पुत्र आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते श्रेयांश जगताप यांच्यासह कॅबिनेट मंत्री भरत गोगावलेंचे पुत्र विकास गोगावले, त्यांचे पुतणे आणि अन्य कार्यकर्ते सुद्धा यांच्या विरोधात महाड पोलिसांनी परस्पर विरोधी तक्रारी गुन्हे दाखल करत या सगळ्या संदर्भातल्या संदर्भातले गुन्हे नोंदवून घेतले होते. तेव्हापासूनच हे विकास गोगावले हे पसार झाले. पण आज सकाळी कुणालाही खबर लागू न देता तब्बल एकावन्न दिवसांनंतर विकास गोगावले मागच्या दारानं महाड पोलिसांसमोर हजर झाले. दरम्यान आता महाड पोलिसांनी विकास गोगावले यांना न्यायालयामध्ये हजर करण्याच्या हालचाली सुरू केल्यात. न्यायालयानं विकास गोगावले यांना पोलिसांना शरण जाण्याचा आदेश दिलाय. तसंच त्यांच्या अटकपूर्व जामिनावर आज सुनावणी होणार आहे. या सुनावणीमध्ये न्यायालय विकास गोगावले यांचा अटकपूर्व जामीन मंजूर करणार का याकडे लक्ष आहे. मी आत्ता बोलते तोपर्यंत तरी या संदर्भातला काहीही निकाल किंवा सुनावणी समोर आलेली नाही. मात्र कदाचित हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल तोपर्यंत या संदर्भातली काहीतरी नवीन अपडेट ही आलेली असू शकते. त्यामुळे ती सुद्धा आम्ही वेळोवेळी निश्चित तुमच्यापर्यंत घडत राहू. आता यापुढे काय काय घडतंय या प्रकरणी आणि या मंत्री महोदयांच्या सुपुत्राला नेमकी किती आणि कशी कोणती शिक्षा मिळते हेच पाहणं महत्वाचं आहे आणि या संदर्भातल्या सगळ्या बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. पण तुम्हाला या सगळ्या प्रकरणी काय वाटतं? एकावन्न दिवस एका मंत्र्याचा मुलगा सापडत नाही, गुन्हा करून मोकाट फिरतो आणि न्यायालयानं खडसावल्यानंतर तातडीनं तो हजर होतो. या सगळ्यामागे कोण असेल, कोण त्यांना वाचवत असेल, कुणी त्याला अंडरग्राऊंड केला आणि या सगळ्या विषयी अनेक प्रश्न निर्माण होतात. या संदर्भातली तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या भावना आणि अंदाज आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.